गद्दारांची ओळख पटली, त्या आमदारांवर कारवाई होणार, पक्षात स्थान नाही, क्रॉस वोटिंगवर नाना थेट बोलले. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाची काही मतं फुटली होती. निवडणूक झाल्यानंतर आमची काही मतं फुटली असल्याचं खुद्द NANA PATOLE यांनी मान्य केलं. काँग्रेस पक्ष या फुटीर आमदारांचं विश्लेषण करत आहे आणि वरिष्ठांना याबाबत कळवण्यात आलेलं आहे. ज्या आमदारांनी काँग्रेससोबत गद्दारी केली त्यांची नावं समोर आलेली आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं पक्षाकडून सांगण्यात आलेलं आहे, अशी माहिती NANA PATOLE यांनी दिली. ज्या आमदारांनी पक्षासोबत गद्दारी केली त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांना पक्षात कुठेही स्थान राहणार नाही. जे घडलं ते वरिष्ठांना कळवलेलं आहे, त्यांच्याकडून भेटायला बोलवलं जाईल. किती लोक फुटले याचा आकडा येईल. आमचा सगळ्या आमदारांवर विश्वास होता, पण या लोकांनी काँग्रेस पक्षाचा विश्वासघात केला. आम्ही जे स्ट्रॅटेजी वापरली त्याला देखील हे लोक वागले नाहीत. त्यांना इतर या पक्षात स्थान नाही, हीच कारवाई असेल, असा इशारा NANA PATOLE यांनी दिलेला आहे.
बेईमानी केली, गद्दारी केली, त्या लोकांना सोडलं जाणार नाही आणि अशा व्यक्तीला कुठेही पक्षामध्ये आता स्थान राहणार नाही. आणि त्याच्यामुळे जे काही आम्ही पाहिलं ते आम्ही वरिष्ठांना कळवलेलं आहे. इथे एक दोन दिवसामध्ये वरिष्ठांचे आदेश आल्यावर तातडीनं कारवाई केली जाईल. आपल्याला जे वरिष्ठांकडे आम्ही तक्रार केलेली आहे त्याच्यामध्ये जे काही लोकांनी गडबड केलेली आहे ते आम्ही आयडेंटिफाय केलेलं आहे. त्याचा आकडा आपल्याला तिकडून वरतून आदेश आल्यानंतर.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.